जातोय या देशामध्ये महिमा मंडल होईल तर ते छत्रपती शिवरायांच्या मंदिराच होईल औरंगजेबाच्या कबरीचं होणार नाही हे देखील या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे आज हे ठीक आहे खरं म्हणजे त्या औरंग्याची कबर कशाला हवी परंतु आपल्याला देखील कल्पना आहे की गेल्या पन्नास वर्षापूर्वी संरक्षित म्हणून अशा प्रकारच त्या ठिकाणी स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे आणि म्हणून त्याचं त्या संरक्षण देखील करायची जबाबदारी ही राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर येऊन पडलेली आहे काय दुर्दैव आहे ज्या औरंग्याने आमच्या हजारो लोकांना मारलं त्याच्याच कबरीचं संरक्षण आम्हाला करावं लागतं पण एक वचन तुम्हाला निश्चितपणे देतो काहीही झालं तरी या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीचं महिमा मंडन होऊ देणार नाही चौदात्तीकरण होऊ देणार नाही त्या चौदात्तीकरण करण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो प्रयत्न त्याच ठिकाणी चिडरून टाकण्याचं काम या आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हे वचन छत्रपती शिवरायांच्या या मंदिराच्या समोर आपल्या सर्वांना मी देतो आज यांत एक संदेश निश्चितपणे जातो आहे या देशामध्ये महिमा मंडल होईल